डॉ. मुनीर तांबोळी वेलनेस मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, जत शहरातील एक विश्वासार्ह दवाखाना. आयसीयूची उच्च दर्जाची सुविधा, मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, आधुनिक आणि सुरक्षित. ॲक्सिडेंट झालेल्या गंभीर रुग्णांसाठी emergency ward, joint replacement surgery अनुभवी तज्ज्ञ आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली. फ्रॅक्चरवर प्लास्टर व ऑपरेशनद्वारे उपचार, गुडघ्याच्या दुखण्यावर दुर्बिणीद्वारे ऑपरेशन आणि उपचार, संधिवात आणि सांधेदुखीवर योग्य निदान आणि इलाज, मधुमेहामुळे पायावर झालेल्या जखमांवर अत्याधुनिक पद्धतीने उपचार, स्पोर्ट्स इंजुरीवरील प्रभावी उपचार सुद्धा, लहान मुलांचे हाडांचे आजार आणि पोलिओ नंतर यंगत्व येण्यासाठी खास इलाज, हाडांचा क्षयरोग आणि तत्सम आजारांवर उपचार, फिजिओथेरपी, नव्या तंत्रज्ञानाद्वारे व्यायामाचे प्रशिक्षण, एक्सरेची सुविधा सुद्धा उपलब्ध. तसेच कोणतेही ऑपरेशन येथे यशस्वीरित्या केले जाते. 24 तास ॲम्ब्युलन्स आणि दवाखान्यातील सुविधा. पत्ता विजापूर रोड, जत. आजच संपर्क करा. आपल्या आरोग्याची काळजी आमची जबाबदारी.